तर आत्ता मी तुम्हाला दाखवलं की ऊन अजून किती आहे. 6:45 वाजलेत आणि अजूनही ऊन आहे. पावसाळा आहे की उन्हाळा आहे समजत नाही आहे. परवा ऊन होतं, काल खूप पाऊस, दिवसभर पाऊस पडला आणि आज भरपूर ऊन होतं, आत्ताही ऊन आहे. तर ग्रेशूचं खेळणं चालू आहे अजून. तर तिला थोडा वेळ खाली जायचं, तर तिला थोडा वेळ खाली घेऊन जाते खेळायला आणि मग त्याच्यानंतर येऊन स्वयंपाक वगैरे करते. रुटीन सगळं म्हणजे आत्ता जे काही असतात, चहा वगैरे झालेला आहे, भांडी वगैरे घासून झालेली आहेत, पूर्ण टेरेसवर झाडू वगैरे मारलेला आहे. त्याच्यानंतर देवपूजा पण झाली आणि पूर्ण किचन वगैरे क्लीन करून घेतलं आहे. इथे आहे मटकी, उद्या मिसळ बनवायची तयारी आहे, तर मोड आणायला ठेवायची आहे, तरी मी भिजत ठेवली होती. आता अशी चाळणीवर पाणी नितळायला ठेवून दिले. नंतर मी ग्रेशूला खेळायला घेऊन जाऊन आल्यानंतर मग हे कपड्यामध्ये बांधून ठेवेन, तर त्याला मोड येईल उद्यापर्यंत. तर तसं मी तुम्हाला पुढे दाखवतेच बाकीचं रुटीन. तर चला मी पहिला तिला खेळायला घेऊन जाते. तर ग्रेशूला खाली घेऊन गेली होती मी खेळायला. त्याच्यानंतर आता आली, ग्रेशू फ्रेश वगैरे झाली, तिचा अभ्यास घ्यायचा आहे आता. 2 दिवस स्कूल सुट्टी होतं, शनिवार रविवार सोमवार, आज बकरी ईद आहे त्यामुळे आता उद्या परत रुटीन चालू होईल. 2 दिवस निवांत उठली होती मी सकाळचं, पण आता उद्यापासून परत गडबड होणार. आणि इथे जी मगाशी मी मटकी ठेवली होती ती छान पाणी नितळलं आहे त्याच्यामधलं आता. तर ते आता ह्या रुमालमध्ये मी त्याला छान असं बांधून ठेवणार, म्हणजे उद्यापर्यंत मोड येतील. आणि ही आहे मेथीची भाजी, छान काल घेऊन आलेले हे, तर ही आता निवडायची आहे. आता थोडीशी करणार आहे, दुपारी कारल्याची भाजी केली होती तीसुद्धा आहे, म्हणून मग अगदी थोडीशी अर्धी जुडी फक्त करणार आहे, दोन्ही भाज्या होऊन जातील. आणि इथे चपातीचं पीठ मळून ठेवलेलं आहे. आणि उद्या ग्रेशूच्या नाश्त्यासाठी आणि टिफिनसाठी असणारे मेथीचा थेपला, तर त्यासाठी सुद्धा आता मेथी निवडून ठेवते मी, म्हणजे दोन्ही कामं होऊन जातील. आणि आता हे सगळं झालं तर मध्ये मध्ये कुकरच्या शिट्ट्या व्हायला लागलेत. तर आता हे सगळं झालेलं आहे, फक्त आता भाजी बनवायची आणि चपात्या लाटायच्या आहेत. आमटी दुपारीच बनवलेली तीसुद्धा आहे. तर मी आता भाजी निवडत निवडत ग्रेशूचा अभ्यास घेते. आता ग्रेशू आणि गणू बाहेर टेरेसवर खेळायलेत, तर आता मी ग्रेशूला आतमध्ये बोलवते, तिचा पहिला अभ्यास घेते आणि मग त्यांनी खेळतात तोपर्यंत मग हे बाकीचं सगळं आवरून घेते. तर चला, असं हे दोघं लोक मस्ती करून त्रास द्यायला लागलेत, है ना?
पाठव.
वेड्यासारखं वागतात.
<laughs>
वेडा आहे म्हणतात, गणू वेडा आहे.
नाही.
हो.
नाही ना.
अशी मस्ती चालू आहे या लोकांची. हे मी ना बांधून ठेवायच्या त्याच्यामध्ये न भिजलेले असे वेचून काढते, म्हणजे ते दाताखाली येत नाहीत उद्या.
आम्ही लावा.
तर हे असं काढून झालेले आहेत. आता आता हे मी बांधून ठेवते आणि भाजी पण निवडून.
मम्मा का ग ह्याचे वाढेल.
चल बॅग घे तुझी, अभ्यास करूया. इथं मी मेथीची भाजी निवडून अशी पाण्यामध्ये ठेवले, म्हणजे जी काही घाण माती वगैरे असेल ते खाली तळाला जाऊन बसेल आणि मग दोन वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून मग ती मी फोडणी मारेन. तर इथं ग्रेशूचा अभ्यास झाला आहे, ती आता फ्रूट खात बसले आणि इथे मी मेथीची भाजी पण निवडते उद्यासाठी आता.
नाही.
नाही रे. आणि इथे आता निवडून ठेवते, म्हणजे सकाळी पटकन करता येते.
नाही आला.
एक जुडी आहे याच्यामध्ये अजून आणि इथे अर्धी जुडी आहे, तर निवडून घेते आता पहिला.
हाय ती.
अरे बघा, अशी माती राहते तळाला. भाजी झालेली आहे धुवून. आता पहिला भाजी आणि चपाती करून घेते, कारण वेळ झाला आहे आता, 8:30 वाजले. भाजी थोडीशी निवडून झाली, अजून थोडी निवडायची आहे. इथं ग्रेशूचं कर्सू रायटिंग चालू आहे. आज तिला प्रॅक्टिस करून यायला सांगितले E F G आणि H असं तिचं चालू आहे. इकडे याचं काहीतरी वेगळंच चालू असतं, है ना गणू? काय ते?
पेपर.
पेपर की पैसे?
नाही, पेपर आहे ते.
तोंडात घालायचं निशी. अशीच भाजी निवडायची अशीच राहून गेली अजून. आणि इथे कपडे पण घडी करून ठेवलेले आहेत. स्वयंपाक सगळा झाला आहे. किचनवरचं फक्त भांडी घासून घेतले, किचन क्लीन करायचं आहे. मेथीची भाजी, लसणीची फोडणी दिले, पण मिरची घालून करतात कोणी कोणी, मी तिखट घालून बनवले. ते मी इथंच शिकले लग्नानंतर. माझी मम्मी मिरची घालून बनवते. तर आता मी आणि ग्रेशू पटकन जेवण करून घेतो आणि मग बाकीचं सगळं आवरते. जा बाळा, पटकन हात धुवून घे.
मम्मा, मला दीदीने पण दिले पेन्सिल.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ,
पेन्सिल ठेवायचं.
पडलं बघ ते खाली. जा हात धुवून ये स्वच्छ. ताट करू ना.
हा. हे बघ, पैसा पैसा आहे.
कुठे आहे पैसा?
हा बघ इथे.
एवढे पैसे आहेत तुझ्याकडे? भारी की बाबा.
आणि हिच्याकडे 10 आहेत.
काय खायलास तू ते?
बसू मी?
<laughs> मोसंबी म्हणतात त्याला. <laughs> तुझी भाषा आणि तू बसून खा तिकडे. चल बॅग काढ तिकडची.
सांडशील बाबा.
आजपासून ग्रेशूसाठी एक नवीन रूल्स आहे, TV अजिबात बघायचं नाही जेवण करताना, आहे ना? पटकन जेवण केलं तर थोडा वेळ TV लावून देणार मम्मा, आहे की नाही?
बाय.
तिचा स्क्रीन टाईम खूप कमी आहे, पण ती जेवताना TV बघत होती, पण मी आता तेही बंद केलं आहे तिचं, कारण तिचं लक्ष पूर्ण TVमध्येच असतं जेवताना. तर तिला आज म्हटलं मी कालपासून ते तिच्यावर हे झालं आहे, लागू झालं आहे, अजिबात TV बघत नाही ती जेवताना. आज दुपारी पण अशीच जेवली ती विदाऊट TV, खूप बरं वाटलं मला. आणि बाकीच्या टायमाला तर ती घेतच नाही आहे, पण जेवताना जे काही तिचा स्क्रीन टाईम होता तो पण मी तो आता बंद केला आहे तिचा. आणि जेवण झाल्यावर तिला थोडा वेळ मी कार्टून लावून देणार, एक तास किंवा 1.5 तास फक्त तेवढंच. तेही ती बघत नाही, 1.5 तास वगैरे बसत नाही ती एका जागेला. तर ते पण तिचं पटकन होऊन जाईल जेवण, TV नसली तर म्हणून. तर मी आता ताटं करते दोघींची पण. आम्ही पहिला जेवण करून घेतो. बाळा तिला चम्मच दे, एक मोठावाला दे. ताट करते मी. तुला देऊ कारल्याची भाजी?
नको.
इथे ग्रेशूचं ताट, तिला कारल्याची भाजी नको आहे. हे माझं ताट, मेथीची भाजी, कारल्याची भाजी दुपारी मी बनवलेली. इथं मी लोणचं घेतलं होतं पण माझ्या ताटातलं काढून घेतले मॅडमना, आता तिला दिलं नव्हतं मी पहिला. आणि ते चपाती. तर आता सगळं आवरलं आहे, फक्त भांडी घासायची आहेत. बाकीचं किचनवरचं मी सगळं आवरून घेतलं आहे. तर आता हे यायला लागलेत, म्हटलं आता एकत्रच भांडी घासायचं, 10 वेळा ते नको वाटायला आता आज कंटाळा आला आहे म्हणून. तर मी रेग्युलर पहिला पूर्ण क्लीनच करून घेते, पण किचन क्लीन झालं आहे, फक्त भांडी घासायची ती मी आता घासून घेईन. ग्रेशूचा अभ्यास झाला आहे, जेवण झालं आमच्या दोघींचं पण, भाजी निवडून झाली. उद्याची तिच्या स्कूलची पण तयारी करून ठेवली, तिची बॅग वगैरे भरून ठेवली. जे काही तिला द्यायला सांगितले होतं क्रेयॉन्स वगैरे ते सगळं भरून ठेवलं. तिची बॅग पूर्ण रेडी केली, म्हणजे उद्या गडबड होणार नाही. तिचे सॉक्स वगैरे, परत हेअरबँड, हेअर क्लिप्स सगळं जागेवर ठेवून दिले, म्हणजे उद्या पटकन घेऊन ते तिला घालता येईल, नाहीतर मग शोधायलाच अर्धा तास जातो माझा, इकडे एकदा तिकडे एकदा असं होऊन जातं. सो त्याची पण तयारी झाली. तर आता हे येतील आणि त्याच्यानंतर मग जेवण आणि मग भांडी वगैरे घासायचं, हेच आहे रुटीन. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.